नमस्कार, मी विशाल परदेशी. महाराष्ट्राची खबरबात या विशेष बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूया आता क्षणाच्या महत्त्वाच्या बातमीने. ही बातमी आहे वीज बिल वाढ या संदर्भातली. वीज बिल वाढ संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक सुरू आहे. उपमुख्यमंत्री AJit Pawar, ऊर्जा मंत्री Nitin Raut आणि परिवहन मंत्री अनिल परब यांच्या उपस्थितीत विद्युत नियामक आयोग अध्यक्ष आनंद कुलकर्णी यांच्यासह काही जण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये सहभागी झाले. वीज बिलात सवलत देणं तसंच थकीत वीज बिल भरण्यास मुभा देणं या संदर्भात या बैठकीत निर्णय अपेक्षित आहे. आणि याचबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. सागर, काय माहिती या बैठकीबद्दल?
काही वेळांपूर्वीच बैठक सुरू झालेली आहे. काल देखील काही मंत्र्यांची चर्चा ही अजित पवारांबरोबर झाली होती, पण त्या बैठकीमध्ये फक्त चर्चा झाली, कारण की विद्युत नियामक आयोगाचे पदाधिकारी त्यावेळेस उपस्थित नव्हते, ते परदेशात असल्यामुळे आज ते व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून सहभागी झालेले आहेत. राज्यात गेल्या दोन तीन महिन्यामध्ये अनेक ग्राहकांना मोठ्या प्रमाणात वीज बिल आलेलं आहे. त्यावरून आजच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय अपेक्षित आहेत. विशेषतः दहा ते तीस टक्केच्या आसपास दरम्यान सवलत देतील अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. दुसऱ्या बाजूला बिल जे अतिरिक्त आलेले आहेत ते भरण्यासाठी सुद्धा मुभा दिली जाईल असं सांगण्यात येत आहे. आजच्या या बैठकीमध्ये निर्णय जर अपेक्षित आला तर महत्त्वाचा निर्णय असेल, अन्यथा लोकांमधला रोष सरकारच्या विरोधात वाढताना दिसतोय. विशाल.
धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल. सध्या बहुतांशी लोकांना वाढीव वीज बिल आलेले आणि त्या विरोधात रोष व्यक्त केला जातोय. त्या अनुषंगाने आता या वीज बिल वाढी संदर्भात एक महत्त्वाची बैठक जी आहे ती सुरू आहे. यानंतर बघूया, सुशांतच्या आत्महत्या प्रकरणी बिहार पोलीस मुंबईत येणार आहेत. बिहार पोलीस मुंबईत कसून चौकशी करणार असल्याचं कळत आहे. सुशांतच्या बँक खात्यातील व्यवहारांसंदर्भात ही चौकशी केली जाईल. सुशांतच्या खात्यातून मोठे व्यवहार झाल्याचा त्याच्या कुटुंबियांचा दावा आहे. सुशांतच्या बहिणीचा बिहार पोलीस जबाब नोंदवणार आहेत. बोलूयात आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या बरोबर आहेत. अजित, काय माहिती याबद्दल?
विशाल, बिहार पोलीस मुंबईमध्ये पोहोचलेली अशी माहिती मिळते. मात्र रिया चक्रवर्ती हिच्याकडे एक न्यायालयाचा पर्याय असल्यामुळे अटकपूर्व जामिनाचा अर्ज रिया चक्रवर्ती न्यायालयामध्ये करणार आहे अशी माहिती मिळते. मुंबई सत्र न्यायालय किंवा मुंबई उच्च न्यायालय या दोघांपैकी एका ठिकाणी रिया चक्रवर्ती जे आहे ते अटकपूर्व जामिनाकरता अर्ज करतील अशी माहिती मिळालेली आहे. आणि एक प्रसिद्ध वरिष्ठ वकील जे आहेत त्यांच्या मार्फत रिया चक्रवर्ती हा अर्ज करणार आहेत. त्यामुळे रिया चक्रवर्तींना अटकपूर्व जामीन मिळतो तर बिहार बिहार पोलिसांना अटक करतात तर चौकशी करता फक्त ताब्यात घेतात हे थोड्या वेळातच स्पष्ट होईल. पण ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये एक ट्विस्ट आलेला आहे, रिया रिया चक्रवर्तीवरती सुशांत सिंह राजपूतच्या परिवाराने गुन्हा दाखल केलेला आहे. पैशांचा अपहार केल्याप्रकरणी, त्याच पद्धतीने त्याच्यावरती दबाव टाकून त्याला मानसिकरित्या छळल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नेमकं या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं असेल तर अनेक बड्या लोकांची चौकशी यामध्ये झाली होती. असं असताना अचानकपणे हा गुन्हा दाखल होणं आणि तेही आणि तेही महाराष्ट्राबाहेर दाखल होणं आणि पोलीस दुसऱ्या राज्यातली इथे येऊन तपास करणं, यामुळे या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळी कलाटणी मिळालेली आहे. त्यामुळे आता रिया चक्रवर्तीला बिहार पोलीस अटक करतात, चौकशी करतात, ताब्यात घेतात का रिया चक्रवर्तीला अटकपूर्व जामीन मिळतो हे थोड्या वेळातच स्पष्ट होईल.
धन्यवाद आम्ही अजित या सगळ्या माहितीबद्दल. रिया चक्रवर्ती अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न करणार आहे, पण त्याचबरोबर सुशांत सिंग राजपूतच्या बँक व्यवहाराला घेऊन.